IPL चालू असताना IPLसोबत अनेक अनेक भानगडीसुद्धा होत असतात. अनेक व्यक्तिमत्व, अनेक महिला, अनेक पुरुष, अनेक कोणी लोक हे IPLमुळे चर्चेत येत असतं. कोणी त्यांच्या डॅशिंग स्टाईलमुळे चर्चेत येतं, तर कोणी वेगळे हावभाव केल्यामुळे चर्चेत येतं, तर कोणी कुणाला शिवी दिली आहे हे कॅमेऱ्यात कॅप्चर होतं त्याच्यामुळे चर्चेत येतं, तर कोणी त्यांच्या कृतीमुळे चर्चेत येतं, तर कोण कुणा शेजारी बसला आहे आणि कोण कुणासोबत मॅच पाहायला आला आहे या गोष्टींवरून सुद्धा अनेक लोक चर्चेत येत असतात. अनेक मुली चर्चेत येतात. काही लोक तर IPLमध्ये चर्चेत यावं यासाठी वेगवेगळे असं वेगळ्या कृती करत असतात. काही अशा युनिक कृती करून कॅमेरामॅनचं लक्ष वेधित करत असतात. यंदाच्या 2025च्या IPLमध्ये जेव्हा अनुष्का शर्मा ही RCBची मॅच पाहायला येते त्यावेळेस तिच्यासोबत एक लेडी, एक महिला तुम्हाला सातत्यानं वेगवेगळ्या मॅचेसच्या दरम्यान दिसत असेल. ही महिला नेहमी अनुष्काच्या शेजारी बसलेली असते आणि आत्ता सध्या RCB versus Punjab ह्यांची जी मॅच झाली आणि त्याच्यामध्ये जेव्हा ऋषभनं शतक झळकवलं त्यानंतर ऋषभ पंतनं ॲक्रोबेटिक पद्धतीने जो त्याचा उत्साह साजरा केला तो त्यावेळेस या महिलेनं ऋषभ पंतला मूर्ख म्हणलं असं मीडियाद्वारे सांगण्यात येत आहे आणि त्यामुळे ही महिला अधिकच चर्चेत आलेली आहे. त्यावेळेस जेव्हा ही ऋषभ पंतला मूर्ख म्हणली त्यावेळेस हिचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि सगळ्यांना उत्सुकता लागली की ही जी महिला आहे जी प्रत्येक वेळेस अनुष्काच्या शेजारी बसलेली दिसते तर ही महिला कोण? तर ही महिला आहे मालविया नायर. मालविया नायर ही ह्या महिलेचं नाव आहे. ही एक बिझनेस वुमन आहे. उद्योग क्षेत्रात अनेक वर्षाचा अनुभव ह्या महिलेला आहे. IT क्षेत्रातील अनेक दिग्गज कंपन्यांमध्ये ह्या महिलेनं काम केलेलं आहे, ज्यामध्ये इंटरनेट, नंतर आयनॉस टेक्नॉलॉजी अशा वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये मोठा कारभार ह्या महिलेनं सांभाळला आहे. ही एक बिझनेस वुमन आहे. ही एक बिझनेस डेव्हलपमेंट करणारी बाई आहे. त्यानंतर हिचं पार्टनरशिप प्रोग्राम्स असतात, मार्केटिंग असा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये ह्या महिलेला चांगला अनुभव आहे. आता ह्या महिलेचं 2024मध्ये लग्न झालेलं आहे. तिने ते ऑफिशियली सांगितलेलं आहे असं सुद्धा म्हणण्यात येत आहे. आता ही मालविया नायर आहे अनुष्का शर्मा हिची फार जुनी मैत्रीण आणि अनुष्का शर्माची मैत्रीण असल्यामुळे विराट कोहलीसुद्धा तिला इंस्टाग्राम, वेगवेगळ्या ट्विटर याच्यावरती तिला फॉलो करतो. आता क्रिकेटपटू स्मृती मंधाना हिचा बॉयफ्रेंड पलाश मुच्छल, त्यानंतर क्रिकेटर युजवेंद्र चहल, महेंद्र सिंग यांची पत्नी साक्षी धोनी हे सुद्धा तिचे फॉलोअर्स आहे. आता मालविया आणि अनुष्का ह्यांची मैत्री फार जुनी आहे आणि त्यामुळे विराट कोहलीसोबत सुद्धा तिचे मैत्रीपूर्ण संबंध आहेत आणि त्यामुळे RCBच्या अनेक मॅचेसला किंवा अनेक वेगवेगळ्या मॅचेसमध्ये अनुष्कासोबत ही मालविया नायर आपल्याला पाहायला मिळत असते. आता मालविया ही MBA पदवीधर आहे आणि आयनॉस टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेडमध्ये बिझनेस डेव्हलपमेंट अँड पार्टनरशिप विभागात ती काम करते. तिचे पती निखिल सोसले आहेत आणि ते सुद्धा डियाजिओ इंडियामध्ये मार्केटिंग अँड रेव्हेन्यू हेड म्हणून कार्यरत आहेत आणि ते आता सध्या RCB संघासाठी काम करतात.
त्याच्यामुळं मालविया आणि अनुष्का हिचं दोन्हीकडून सुद्धा एक रिलेशन होतं. एक तर ती अनुष्काची मैत्रीण आहेच आहे आणि तिचे पतीसुद्धा RCB संघासाठी काम करतात आणि म्हणून ती जेव्हा जेव्हा RCBचे सामने असतात तेव्हा तेव्हा ती अनुष्कासोबत आपल्याला बसलेली. तर ही Malvika Nayak ही चर्चेमध्ये आली ती म्हणजे रिषभ पंतच्या सेलिब्रेशनमुळे, ज्यामध्ये रिषभ पंतने खूप असं ॲक्रोबॅटिक पद्धतीने सेलिब्रेशन केलं आणि ते सेलिब्रेशन पाहताना ती फारशी आपल्याला खुश दिसत नव्हती आणि तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव आणि एक्सप्रेशन कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आणि ते व्हायरल झाले. त्यावेळेस ती रिषभ पंतला मूर्ख म्हणताना सुद्धा दिसत आहे. अनुष्का आणि ती एकमेकींच्या गळ्यात पडून सेलिब्रेशन करताना सुद्धा दिसत आहेत ज्यावेळेस RCB जिंकते. तर अशा प्रकारे मालविया नायर ही अनुष्काची बेस्ट बेस्ट फ्रेंड आहे आणि तिला अनुष्का आणि विराटसोबत बाहेर अनेक ठिकाणी सुद्धा एकत्र पाहण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की खाली कमेंट करून सांगा. तुम्हाला मालविया नायकबद्दल काही माहिती असेल तर ती सुद्धा सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.